आहे तीनशे रुपयाच्या पॅटर्न्स मध्ये हे आहेत हे बघा यातही सुंदर कलर जर तुम्ही बघितलं तर हे सगळे तीनशे रुपयाला आहेत हे बघा मिक्स मल्टी कलर साडेतीनशे रुपयामध्ये कुर्ता आणि इनर दोन्ही येतात त्यात सायझेस आहेत अगदी थर्टी एट पासून फॉर्टी फोर फॉर्टी एट पर्यंत सायझेस आहेत ही अडीचशे रुपयाला आहे आणि काय सायझेस आहेत ती है है प्री सायझेस आहेत आता याच्यात सायझेस आहेत प्लस सायझेस पण अवेलेबल प्लस सुद्धा अवेलेबल आहेत so, तुझ्या पासून त्यांच्याकडे हजार पर्यंत असे कलेक्शन कशी तुझी माझी हक्काची मैत्रिणी मज्जा पिंकची मी चित्राली आज पोहोचले सायन मध्ये फॅक्ट चेक करायला एका रील बद्दल एक रील पुन्हा व्हायरल झाली ती माझ्यापर्यंत पोहोचली आणि मला कळलंय की सायनच्या अगदी प्रसिद्ध असलेल्या गांधी मार्केटमध्ये तीनशे रुपयांपासून लखनवी चिकनकारी कुर्तेज मिळतात आता हे खरं आहे का तीनशे रुपयाला ते कुर्तेज मिळतात का आणि ते कुठे मिळतात हे सगळं फॅक्ट चेक करूया चल पाहूया आलेलो होत आपण मगाशी जसं मी म्हणाले तसं की आज आपण काय एक्सप्लोर करतोय तर असं आपल्याला कायम एक काही रील्स व्हायरल होतात आणि ते आपण पाहतो तशीच एक रील माझ्यापर्यंत कोणीतरी पोहोचवली आणि खरंच इकडे तसं काही मिळतं का ते बघायला आपण आलोय आपण गांधी मार्केटमध्ये आहोत या दुकानाच्या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे शिवाय इकडे काय मिळतं हो? ते तेवढ्याला मिळतं का चला पाहूया तर हरीश एम्ब्रॉयडरी या दुकानाची जी रील होती ती माझ्यापर्यंत पोहोचली आणि इथे तीनशे रुपयापासून सुरू होणारे चिकनकारी कुर्तेज असं मला कळलेलं आहे त्यामुळे खरंच इकडे आहेत का ते पहिला प्रश्न मी त्यांना विचारते तुमच्याकडे तीनशे रुपयापासून चिकनकारी कुर्तेज चिकन कुर्ती चिकन स्टार्ट हो म्हणालाय तो म्हणजे आपली जी पहिली पहिला जो डाऊट आहे ज्याच्यामुळे ते रील हो की नाही सो फॅक्ट चेक झालेला आहे तीनशे रुपयांपासून इथे खरंच चिकनकारी कुर्ते मिळतात आता त्यात काय व्हरायटी आहेत सायझेस काय आहेत कलर्स काय आहेत त्याशिवाय यांची है। व्हरायटी किती मस्त आणि व्हरायटी मध्ये काय वास्ट कलेक्शन आहे थ्री हंड्रेड तक शॉर्ट्स आएंगे ओके में से तेरा कलर मिलेंगे वाह सो हा शॉर्ट कुर्ती आहे ऍक्च्युअली तो फार शॉर्ट पण नाही आहे यू कॅन वेअर इट ऑन जीन्स किंवा हे बघा आणि हा खूप छान आणि प्युअर कॉटन आहे हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे तीनशे रुपयाला यामध्ये कलर्स आहेत बारा से पंधरा कलर आते कलर मिक्स आते मल्टी कलर्स मूवी आपण सगळे तीनशे रुपये वाव रुपये हे बघा कलर्स बघा तसे पॅटर्न बघा हे बघा हा मला जरा एक दाखवा प्लीज पॅटर्न राहिला आपण अंगरखा स्टाईल म्हणाले ते हे बघा सो त्यातही पॅटर्न आहे त्यातही जर तुम्ही बघितलं तर त्याला साईड बटन्स आहेत त्याला अंगरखा म्हणतात आहे तीनशे रुपयाच्या पॅटर्न्स मध्ये हे आहेत हे बघा यातही सुंदर कलर जर तुम्ही बघितलं तर हे सगळे तीनशे रुपयाला आहेत हे बघा मिक्स मल्टी कलर मल्टी कलर मधली चाँग डिझाईन ब्लॅक वरती व्हाईट एम्ब्रॉयडरी हा क्लासिक पीस आहे हा कधीही आउट ऑफ फॅशन जाणार नाही तुम्ही मला बघितलं असेल तसा घातलेला सो हे बघा हे असे एकापेक्षा एक बारा ते चौदा कलर बारा ते चौदा कलर त्यांच्याकडे आणि ही रेंज जी आहे ती तीनशे रुपयाची आहे इथे जर तुम्ही बघितलं तर ते अख्खं त्यांचं कलेक्शन दिसत आहे सो आपण तीनशे रुपयाची रेंज पाहिली आता अजून काय आहे पाहूया साडेतीनशे येणार पहले ये हम लोग 400 में सेल करते थे अच्छा अभी ये इसका रेंज कर दिया है 350 with inner आपको आएगा इसमें sizes मिलेगी, 38 से लेके फोर्टी एट ओके ये आपको so ओके तर चारशे रुपयाला आता त्यांनी ते साडेतीनशे रुपयाला केलंय तुम्ही जर इकडे आलात आणि तुम्ही जर आपल्या चॅनलचा जर तुम्ही स्क्रीनशॉट त्यांना दाखवलात व्हिडिओचा तर हा तुम्हाला साडेतीनशे रुपयाला कुर्ता मिळणार आहे त्याशिवाय हे बघा हा ही सुंदर आहे ओके मिरर वर्क आहे त्याच्यावरती आतमध्ये इनर पॉइंट आणि इनर येतं त्याच्याबरोबर तर हे प्लस पॉईंट आहे अनेकदा लखनवी कुर्त्याचे प्रॉब्लेम काय होतात मॅचिंग इनर मिळणं अनेकदा आपल्याकडे व्हाईट ब्लॅक कधी कधी लाल जे नेहमीचे कलर आहेत त्याचे इनर्स मिळतात पण जरा वेगळा कलर असेल ना तर ते इनर मिळताना थोडा प्रॉब्लेम होतो इथे तो प्रॉब्लेम सॉर्ट होतो साडेतीनशे रुपयामध्ये कुर्ता आणि इनर दोन्ही येतात त्यात सायझेस आहेत अगदी थर्टी एट पासून फोर्टी फोर फोर्टी एट पर्यंत सायझेस आहेत वा कलर आहे किती सुंदर आहे हा गोड कलर आहे सोबत मॅचिंग आता कोणाला पण विदाऊट मिरर पण पाहिजे विदाउट मिरर पण ह्याचं पण इनर्ज येतो विदाऊट मिरर जरी तुम्हाला जर हवा असेल तर हा लखनवी असाही येतो विदाउट मिरर त्याचं क्वालिटी अगेन खूप छान आहे आणि बिकॉज आता त्याला इनर्स येतात त्यामुळे हा जर सी थ्रू असेल तर काहीही प्रॉब्लेम नाही आहे इनरनी तो अजून त्याचा लुक खूप सुंदर दिसतो आणि यातही बरेच कलर जर तुम्ही मागाल तो कलर ऍक्च्युली मला इथे दिसतोय आणि खूप सुंदर आहे सो हे आहे साडेतीनशे रुपयाचं कलेक्शन त्याच्यामध्ये कलर पण आहे वेगळे वेगळे येलो ब्लू किती गोड आहे आ बघा पपल लॅव्हेंडर कलर ब्ल्यू ब्लू वेगळा कलर आहे हा खराबर खूप वेगळा आणि डिफरंट कलर आहे त्याच्यावरती हा जो व्हाइट लखनवी आहे जे वर्क आहे ते खूप सुंदर दिसते मागे सुद्धा त्याला वर्क आहे आणि मागे सुद्धा मिरर्स आहेत हँड है। वरती पण बघा कुठेही कमी नाही आहे कुठल्याही वॉरची प्रत्येक ह्याच्यात ते मिरर वर्क आहे अगेन साडेतीनशे रुपयात विथ इनर मिळतोय ये सो येस सो तीनशे साडेतीनशे ची रेंज पाहतोय आता अजून काय व्हरायटी आहे बघूया त्याशिवाय त्यांच्याकडे बॉटम्स सुद्धा आहे त्याचं से फुल सेट आहे ते सुद्धा बघणार ते फुल सेट आहे सो आपण जे बघतोय त्याच्या खाली हे अशी पॅन्ट येते घरारा मॅचिंग आणि त्याला ते आतमध्ये लाइनिंग असल्यामुळे हे बघा त्याला लाइनिंग आहे आतमध्ये कॉटनची त्यामध्ये अजिबात अनकम्फर्टेबल नाही होणार हा नऊशे रुपयाचा सेट आहे सो तुम्ही हे मिसमॅच पण करू शकता तुम्हाला जो कलरचा कुर्ता पाहिजे तो घेऊन पॅन्ट तुम्ही घेऊ शकता सो हे नाईन हंड्रेड पर्यंत येणार आहे सो हे कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे नॉर्मल पॅन्ट टू सो हे छान पॅन्ट आहेत स्ट्रेचेबल खाली छान अशी लेसची आणि फुलांची डिझाईन आहे सो so, हे सुद्धा तुम्ही जर कुठल्याही कुर्त्याबरोबर हे बघा असं मॅच केलं तर ते अतिशय सुंदर दिसते पॅन्ट आणि हा कुर्ता बिकॉज तो कुर्ता ची लेंथ त्याच्या खाली तुम्हाला ती जी डिझाईन आहे ती येईल ही अडीचशे रुपयाला आहे आणि काय सायझेच आहे ती प्री सायझेच आहे आता याच्यात सायझेस आहेत प्लस सायझेस पण अवेलेबल आहे प्लस सायजेस सुद्धा अवेलेबल आहेत so, येस आणि हा हे बघा जो फोक आहे हे मी तुम्हाला सांगते हे फाटत नाही लवकर बिकॉज हे असं जर असेल तर जे फ्रिक्शन असतं ना ते अवॉइड होतं सो so, असे फोक असेल तर पॅन्ट तुम्ही प्रेफर करा स्पेशली जर तुम्ही थोडे हेवी असाल ऑन द हेव्हिअर साइड माझ्यासारखे थोडे प्लम असाल तर तुम्हाला हे, हे असे पॅन्ट प्रेफर करणं बेटर आहे बिकॉज टच ही इलास्टिसिटी चांगली आहे 200 रुपय में लाजो रहेगा बिग साइज ऑल साइज सब मिलेगा ओहो है सम मटेरियल सुपर सुंदर है हे फक्त 200 रुपयाला आहेत लाजोज आहेत त्यांच्याकडे हे फक्त आणि याचा मटेरियल अगेन तो फूक आहे आणि याच्यात प्लस साइजज पण आहेत त्यांच्याकडे 200 रुपयाला आहेत खूप सुंदर मटेरियल आहे तुम्ही जर अगदी सॉफ्ट आहे त्यामुळे खूप छान आणि कम्फर्टेबल होईल सो हे दोनशे रुपयाला आहेत सो पॅन्ट अख्खा सेट जर तुम्हाला घराला नको असेल सर साडेतीनशेचा किंवा तीनशेचा सा तीन सा कुर्ता घेतला तर अगदी पाचशे मध्ये साडेपाचशे पर्यंत तुम्हाला अख्खा लखनवी सेट होणार आहे तुमचा त्यामुळे तो एक प्लस पॉइंट आहे सो कॉटन मध्ये त्यांच्याकडे फिफ्टी टू पर्यंत सायझेस आहे फिफ्टी फोर पर्यंत सायझेस आहे पर्यंत फुल आएगा स्ली फोर फिफ्टी लाईज आहे पण ही फिफ्टी टू ची साईज आहे तर ती आरामात पण कधी कधी आटण्याची शक्यता कपडा आटो का धुतल्यावरती श्रिंक नाही होत तर श्रिंक नाही होत असंही म्हणतात पण कुठेतरी थोडंसं असल्यामुळे एक हाफ इंच एक इंच मोठे ही कलर ची पण गॅरंटी आहे कलर ही जाणार नाही सो कॉटन मध्ये त्यांच्याकडे प्लस सायझेस अवेलेबल आहेत हे बघा हातावर सुद्धा छान असं वर्क आहे आणि हे असे छान छोटे छोटे डिटेलिंग सुद्धा आहे सो ही साडे चारशे साडेचारशे साडेचारशे सो साडेचारशे so बिग साईज हा बघा पांढरा किती सुंदर व्हाइट वाईट लखनवी ना एक तरी तुमच्या वॉर्डरोब मध्ये हवाच हे मी तुम्हाला सांगते बिकॉज व्हाईट लखनवी सारखं कलेक्शन नाहीये फुल व्हाईट आणि त्याच्यावर मस्त कुठला तरी रंगीत दुपट्टा घ्या बांधणी घ्या आणि तुमचा लुक सेट आहे काहीही करायची गरज नाही क्लासिक लुक असतो सो हा पांढरा सुद्धा प्लस साइज मध्ये अवेलेबल आहे खूप सुंदर आहे त्याची क्वालिटी आणि ते म्हणतात की ते श्रिंक होणार नाही आहे प्लस त्याच्या कलरची गॅरंटी आहे तर तीनशे पासून सुरू होणारे लखनवी आपण त्यांच्याकडे पाहिले ची रेंज त्यांच्याकडे पाहिली त्याशिवाय त्याच्यासोबत पॅन्ट आहेत वेगवेगळ्या वेग आणि त्यांच्याकडे प्लस साइज सुद्धा अवेलेबल आहे कलर्स जर तुम्ही म्हणाल तर तुम्ही मागाल तो कलर खरं तर इथे अवेलेबल आहे इथे बघितलं तर एकापेक्षा एक कलर्स आहे तिकडे लक्ष जाईल तिकडे कलर्स आहेत आणि डिझाईन सुद्धा बघा हे बघा त्याच्यात डिझाईन्स वेरिएशन सुद्धा आहेत सो ही एक नेहमीची डिझाईन आहे त्याच्यानंतर ही एक वेगळीच पाचशेची रेंज आहे सो वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळी डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे आणि त्याची थोडीशी रेंज इकडे तिकडे होते पण तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये खरंच इकडे लखनवी मिळतात हे झालेले आहे त्याशिवाय त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे बिकॉज सूट्स आहेत रेडीमेड काय आहेत ते पण एक कलेक्शन बघूया जर तुम्ही इकडे आलातच तर अजून काय घेऊ शकतात चल पाहूया

फेस्टिव कलेक्शन आहे खर तर हे बघा कलर विदाउट so, लाइनिंग स्टफ आहे इसमें लाइनिंग की जरूरत नहीं रहेगी येस सो लाइनिंग ची गरज नाही आहे कलर सुंदर आहे त्याचा दुपट्टा ही किती छान आहे बघा सो so, हे साडे सहाशे पासून त्यांच्याकडे हजार पर्यंत असे फेस्टिव कलेक्शन आहेत मसलिन स्टफ एट फिफ्टी की रेंज मध्ये प्युअर मसलिन के स्टफ आपको आपण मार्केट मे 12 1500 से कम कोई भी रेंज नहीं देगा हमारे पास सिर्फ 850 की रेंज में रहेंगे विद दुपट्टास वर्क वाह फुल्ली दुपट्टास वर्क रहेंगे आपको सुंदर है ऐसा मटेरियल खूब छाने मसलीन क्लॉथ मानता है थे इसमें आपको फैब्रिक की कुछ भी कमी नहीं रहेगी बिग साइज फैब्रिक्स रहेंगे आपको सो हे बगा सो हे जे आहे मसलीन आहे तो 850 रुपीस ची रेंज आहे दुपट्टे खूप गोड आहेत खूप सुंदर आहेत ऍक्च्युली बघा हा सुद्धा ह्याच क्वालिटी आणि ह्याच काम खूप छान आहे हँडवर्क केलेलं आहे आणि ते खूप उठून दिसत सो बेस्टिव कलेक्शन आहे जसं मी म्हणते तसं की जर तुम्हाला गिफ्टिंग पर्पसेस आता आपले सगळे सण सुरू होणार आहेत त्यामुळे गिफ्ट करायचं असतील किंवा स्वतःसाठी शिवायचं असेल तर खूप सुंदर कलेक्शन आहे त्यातही आपण बघायला आलेलो खर तर लखनौ पण हे कलेक्शन हे खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे डेली डेली वेअर केली फोर फिफ्टी प्युअर कॉटन जयपुरी कॉटन सो जयपुरी कॉटनचं सुद्धा अगदी साडेचारशे पासूनच कलेक्शन आहे आजकाल अनेकदा आपण रेडीमेड गोष्टी प्रेफर करतो पण अनेकदा आपल्या फिटिंगचा प्रॉब्लेम होतो जरासा ते अल्ट त्यामुळे अजूनही सूट हे बरेच जण प्रेफर करतात आणि साडेचारशे रुपयापासून यातही बघा सगड़ा सूट है दुपट्टा है, है इनके एक खासियत रहती है सब बड़े बनने में रहते हैं बिग साइज स्टफ। इतना भी हेल्दी हाँ। रहेगा यस तो सो तो फैब्रिक की कुछ भी कमी नहीं रहेगी येस yes, तर पन्ना मोठा आहे त्याचा जसं ते म्हणतायत तसं अनेकदा आपण पन्नात लहान असल्यामुळे आपल्याला तीन, तीन मीटर साडेतीन मीटर असं करावं लागतं पण इथेच असं नाही आहे हे साडे चारशे रुपयाचे प्युअर कॉटन मध्ये जयपुरी प्रिंट्स आहेत हे सगळे रेग्युलर वेअरसाठी आणि मुळात म्हणजे जर आपला साईज किंवा थोडस हेल्दी असाल तरीही मटेरियल कमी पडणार नाही खूपच मोठा पन्ना ह्याचा आहे बघा प्रिंट आणि त्याच्यावरही छान डिझाईन आहेत अरे हे साडेचारशे ची रेंज आहे आणि त्याचा दुपट्टा आणि बॉटम बघा किती गोड आहे सो प्रिंट ऑन प्रिंट ची जी सध्या फॅशन आहे जयपुरी सूट ची जी पॅटर्न पॅटर्न आहे फॅशन आहे सो पॅन्ट तुम्ही शिवून ह्याच्यावरती हा दुपट्टा आहे पर... पार्टीवेअर थाउजंड रुपीज मे ओनली प्युअर ऑर्गेन ओनली थाउजंड रुपीज प्युअर ऑर्गेन वा बाहेर खाली जाय बावीस सो पिसो बाहेर त्याची रेंज खूप जास्त आहे पण इथे तुम्ही ह्यांच्याकडे आलात तर ऑर्गॅनजा तुम्हाला मी मध्ये ऑर्गॅन्झा साडीज दाखवलेल्या आणि त्या तुम्हाला बऱ्याच आवडल्या होत्या सो है, है हा ऑर्गॅन्झा सेट आहे सूट आहे हा बघा आणि हा फुल पार्टी वेअर आहे खालीही त्याला छान अशी मस्त हेवी बॉर्डर आहे अख्खा बॉडीला बॉर्डर आहे अगेन त्याची त्याचा पल्ला खूप मोठा आहे दुपट्टा।, दुपट्टा ही खूब सुंदर है बघा गोल्ड कलर आहे मज्जा पिंक पिंक कलर आहे पार्टी वेयर में हमारे पास 850 से रेंज स्टार्ट है हां दुपट्टा ही बघा तो ही हजार पन्नास so ची रेंज आहे आता ही बरेच ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे रेंज सो पार्टी वेअर फेस्टिव्ह ची रेंज सुरू होते मगाशी पण आपण साडेसहाशे रुपयाचं बघितलं तेही त्याच त्याच्यातलं होतं हाही गोड कलेक्शन आहे खर तर अख्खा ते रोजेसमुळे ते खूप छान दिसतं सो so असं यांच्याकडे एकापेक्षा एक कलेक्शन आहे आता हे शॉपचे डिटेल्स तुम्हाला हवे असतील तर यांनी सांगितलं जर तुम्ही ते आलात मज्जापिंचं सा नाव सांगितलं व्हिडिओचं जर सा तुम्ही त्यांना दाखवला किंवा त्याचा एक स्क्रीनशॉट जरी दाखवला तर तुम्हाला ही रेंज मिळणार आहे तीनशे साडेतीनशे शिवाय जे सांगितलंय ती रेंज मार्केटमध्ये ह्या सगळ्याचे प्राइसेस जास्त आहेत आणि लखनवीचे तर तुम्हाला माहितीच आहे म्हणून आपण ऑल द वे हे दुकान शोधत शोधत इकडे आलो फॅक्ट चेक केलं आणि ते फॅक्ट चेक अगदी बरोबर होतं तर आपण कुठे आहोत आपण आहोत गांधी मार्केटमध्ये गांधी मार्केट कुठे तर सायनला आहे अगदी हायवेला आहे कोणीही तुम्हाला सांगेल जीटीबी स्टेशन जवळ आहे इकडे नाहीतर जर तुम्ही किंग सर्कल स्टेशन पण येऊ शकता हे हार्बरचं झालं पण जर तुम्ही सेंट्रलनी येत असाल तर सायन्स स्टेशन सुद्धा अगदी दहा मिनिटांवरती आहे सर बाय रोड सुद्धा येऊ शकता त्यामुळे फार रिचेबल आहे फार कनेक्टेड आहे तुम्हाला काही शोधावं लागणार नाही गांधी मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्ही बरंच काही इथं घेऊ शकता पण हे मुख्य हे दुकान कुठे तर ह्याचं नाव आहे हरीश एम्ब्रॉयडरी थर्टी थ्री नंबर शॉप आहे मेन गेटनी जर तुम्ही पहिल्याच गेटनी आत आला की सरळ आत आला की टुवर्ड्स एंडला हे दुकान तुम्हाला दिसेल कोणालाही विचारलं की तेहतीस नंबर कुठे तर ते सांगतील हरीश एम्ब्रॉयडरी तिथे आपण आलो होतो लखनवी बघायला त्यांची रेंज तीनशे पासून खरंच स्टार्ट होते का सो तीनशे पासून खरंच स्टार्ट होते ह्याचं कलेक्शन एवढं वास्ट आहे साडेतीनशे रुपयाला तर विथ इनर कुर्तीज मिळतात सुद्धा आहेत प्लस सायझेस साडेचारशे रुपयाला आहेत त्यांचं कलेक्शन त्याशिवाय सुद्धा त्यांच्याकडे मस्त सूट्स आहेत फेस्टिव्ह कलेक्शनचे रेग्युलर वेअरचे अगदी साडेचारशे पासून सुरू होतात त्यामुळे इथे आल्यावरती एखादी तरी गोष्ट तुम्ही घेऊन जाणारच आहात आता ऑब्विसली जाता जाता वेळ आली आहे ती माझी टॉप फाय निवडण्याची हरीश एम्ब्रॉयडरी गांधी मार्केट मार्केटमध्ये आलो होतो शॉप नंबर तेहतीस आणि तिथल्या लखनवीचं कलेक्शन मला प्रचंड आवडलंय आता जाता जाता माझे टॉप फाईव्ह कोणते आहेत सो नंबर एक अक्ष अगदी जो अंगरका पॅटर्न जो म्हणाला होता त्यांनी तो आहे ऍक्च्युली तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये बरंच काय आहे मला हा कलर मुख्यतः आवडतो म्हणून हा सो तीनशेच्या ह्याच्यामध्ये बरेच ऑप्शन्स आहेत तर ते होतात सो हा माझा एक नंबर होतो त्यानंतर नंबर दोन आहे हा पॅटर्न याच्यात आपल्याला साडेतीनशे रुपयाचा आहे पॅटर्न आहे बघा इनर येतं त्याच्यासोबत सेम कलरच त्यामुळे हा यातही कलर्स आहेत गोड गोड फॉर्टी फोर फौर्ट पर्यंत त्यांच्याकडे सायझेस आहेत त्यामुळे तुम्ही ती साईज घेऊ शकता दिस इज इस... नंतर प्लस सायझेस मध्ये आपण कुर्ती पाहिलेत आणि फार कमी वेळेला त्याच्यात छान छान कलेक्शन मिळतं त्यामुळे इथे मला हा जो मुळात लखनवी म्हटल्यावर पांढरा कलर हा क्लासिक असतो त्यातही माझ्या साइज मध्ये मला हा मिळाला त्यामुळे माझ्यासाठी हा आहे चार नंबर होतात हे सूट्स यात रेग्युलर वाले जे साडे चारशेचे होते जयपुरी कॉटन चे मुळात त्याचा पन्ना मोठा असल्यामुळे जर तुम्ही थोडेसे असाल तुम्हाला जर जास्त कपडा लागत असेल तर या ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम मिळणार नाही त्याचं पॅन्ट आणि दुपट्ट्याचं सुद्धा छान प्रिंट सेट सो हे आहे चार नंबर आणि पाच नंबर माझ्यासाठी होता हा रंग आणि हा पॅटर्न आय साडे सहाशे रुपयाला त्याचा दुपट्टा सुद्धा खूप छान आणि गोड आहे साडे सहाशे रुपयात रिझनेबल शिवून अक्षरशः छान आपल्या पॅटर्न प्रमाणे मिळू शकतो त्यामुळे सो so, हे होते माझे टॉप फाईव्ह आता तुम्हाला त्यातलं कोणतं आवडलं इकडे तुम्ही येणार आहात का नेहमी मला तुम्ही कमेंट करून छान छान उत्तरं देत असा सो इथे सुद्धा मला सांगा हे कसं वाटलं अजून मी इथे काय एक्सप्लोअर करायला पाहिजे तर ते सुद्धा सांगा बाकी शॉपचे सगळे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळणार आहेतच आणि हो असाच नवीन व्हिडिओ घेऊन तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंक सोबत पुन्हा भेटणारच आहोत पुन्हा भेटूच